जय जवान, जय किसान, जय भारत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या मिनी व्लॉग्समध्ये. मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी महिंद्रा 555 DI हा ट्रॅक्टर घेऊन आलेलो आहे. मॉडेल 2022 आणि 23चा आहे. मॅन्युफॅक्चरिंग 2022चा आहे, रजिस्ट्रेशन 2023चं आहे. मित्रांनो, ट्रॅक्टर ओनर फर्स्ट आहे. ट्रॅक्टरचे तास झालेले आहे फक्त 2400, 2400 ट्रॅक्टरचे तास झालेले आहे. ट्रॅक्टरची साईज आहे 16 9 28. उत्तम कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. अतिशय चांगल्या कंडिशन ट्रॅक्टर आहे. MH 45 passing आहे आणि ट्रॅक्टरची किंमत आपण दिलेली आहे 7,95,000. हो मित्रांनो, ट्रॅक्टरची किंमत दिलेली आहे 7,95,000. अतिशय चांगल्या कंडिशनमध्ये उत्कृष्ट हा ट्रॅक्टर महिंद्रा 555 DI. दिलेल्या नंबरवरती कॉल करा मित्रांनो आणि त्या ट्रॅक्टरचं लोकेशन, सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या जातील. महिंद्रा अर्जुन 555 DI 2022 आणि 2023, किंमत आहे 7,95,000. ट्रॅक्टरची किंमत आहे 7,95,000. पाठीमागचे टायर्स, पुढचे टायर्स, कुठल्याही बाबतीत ट्रॅक्टरला कुठलंच काम नाही. अतिशय चांगल्या कंडिशन ट्रॅक्टर आहे. धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण असं भेटणार, तोपर्यंत धन्यवाद. जय शिवराय.